आपल्याला आज लाल खेकडे पकडायचे आहेत. आणि इथून बघू आपल्याला गांडूळ भेटतात का. असा मित्रांनो उन्हाळ्यामध्ये पाला बघा गराटी बघा, गांडुळाची गराटी. चल आता दीदीनं घेतलंय पोतं डोक्यावर आणि आता निघालोय आम्ही. येऊ दे बाहेर, येऊ दे, येऊ दे बाहेर. हे झालं ना.
अरे हे बघ, चावले शिंगडा सोडला.
नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो दोन तीन दिवस जबरदस्त ऊन पडला होता आणि आता पाऊस पडतोय. कालपासून जबरदस्त पाऊस पडलाय, पण पाणी असं साचलं नाही मित्रांनो. जास्त जमीन तापल्यामुळे ना सगळं पाणी आटून जातंय. अजून दोन तीन दिवस जास्त पाणी पडल्यावरती ना पाणी असं वावरांमध्ये साचेल आणि आपल्याला आता आवणी घ्यायची मित्रांनो, कारण का रोपं चांगली मोठाले आलेत. आणि ह्या का आपल्यासोबत दिदी आली आज. आपण चाललोय गांडुळाने लाल खेकडे गरून पकडायला, म्हणजेच गेंदे खेकडे मित्रांनो. आणि आता सुरुवात झाली गेंदे खेकडे भेटायला आणि बघू आता आपल्याला किती खेकडे भेटतात ते. आणि माती आहे ना मित्रांनो अशी ओली चिकट झाली, कारण का देऊन गेली नाही माती आणि माती अशी पाय दिल्यावरती सटकून जाते. तर बघू मित्रांनो आपल्याला किती खेकडे भेटतात. आणि वातावरण एवढं जबरदस्त आहे ना मित्रांनो, या का तुम्हाला दाखवतो आता वातावरण. ख ढग डायरेक्ट उतरलेत खाली, मस्त वातावरण आहे. आणि हे आपले सगळे रोपत पुढे बघा, हे बघा. आणि हे आमचं गाव आहे. एक नंबर मित्रांनो लुक आहे, एक नंबर. काय आहे का ते सत्तर आहे का काय
नाही, दुसरंच काहीतरी.
सतरावा नाही का?
हा, तिथं पण आहे.
तर चला मित्रांनो बघू आपल्याला किती खेकडे भेटतात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. चला मित्रांनो आपण आता गांडूळ खोदायचेत आपल्याला, कारण का आपल्याला आज लाल खेकडे पकडायचेत. आणि इथून बघू आपल्याला गांडूळ भेटतात का. असा मित्रांनो उन्हाळ्यामध्ये पाला पडलेला असतो ना, आणि या पाल्याच्या खाली जास्त गांडूळ असतात. म्हणजे एवढे गांडूळ नाही निघायला सुरुवात झाली, कारण का एवढा पाऊस जास्त पडला नाही अजून, का नाही जास्त पाऊस झाला नाही ना, त्याच्यामुळं जास्त गांडूळ भेटते नाही.
हा
थोड्या दिवसांनी मित्रांनो जास्त पाऊस झाल्यावरती जास्त गांडूळ भेटतील आपल्याला. पण आपल्याला जास्त गांडूळ नाही पाहिजेत, आपल्याला दोन तीन गांडूळ असले ना गरीला लावायला तरी बस आहे.
आहे आहे.
हा का आपल्याला एक गांडूळ भेटलाय मस्त, एक भेटलाय. अजून आपल्याला दोन तीन भेटले तरी बस का नाही.
हा
हा वेफरचा कागद याच्यामध्ये ठेवणार आहे आपण. अजून दोन तीन असले तरी बस ना.
हम्म.
नादीच्या हातात इकडे
गांडूळ आहे का? मोठे का बारीक आहे?
बारीक
आता लई बारीक बारीक भेटते टाक.
ते आताच हे झालं ना.
हम्म आताशी गांडूळ म्हणजे पिल्ल बिल्ल असतील का नाही,
हा
तसे ते मोठाले व्हायला लागले. हा कुठं आहे बघ तो हा काढ, तो बारीक आहे ना, बसेल का पण ते याच्यात गरीमध्ये?
बारीकच आहे. पण आपण खराट्याची काळी नाही लागली.
नाही, आपण हे आहे डवणीची काठी.
डावना घेऊ बारीकच रेले.
डवणीच्या काठीमध्ये आपल्याला जो मोठा गांडूळ भेटला, आपल्याला दोन तीनच गांडूळ भेटले, जास्त नाही भेटले. मोठा गांडूळ आहे तो आपण ओवून तुम्हाला दाखवतो म्हणजे कसा डवणीच्या काठीमध्ये गरी बनवायची म्हणून. हा का त्याच्या मागच्या बाजूला ती काठी ना आतमध्ये घालायची पोटामध्ये. आणि डवणीची काठी वापरली ना मित्रांनो, त्याला असे आट्टे आट्टे असतात आणि गा म्हणजे खेकडीने ओढलं ना तरी लगेच निघून नाही येत. आणि आपण आहे ना खराटीची काठी पण वापरतोय, पण खराटीची काठी निळ असते आणि लगेच ते गा खेकडे ना ओढून नेते लगेच. बस मस्त झाली दाखव. हा का गराटी बघा, गांडुळाची गराटी. चल आता दीदीनं घेतलंय पोतं डोक्यावर आणि आता निघालोय आम्ही खेकड्यांच्या तलाशीमध्ये मित्रांनो. बघू आता आपल्याला किती खेकडे भेटतात. आणि ह्या टायमाला मित्रांनो खेकडेत ना धावाच्या तोंडावरती आलेले असतात आणि धावाच्या तोंडावरती आलेले असतात. आपण आहे ना असं ओखून बघायचं थोडंसं आणि त्यांचे कुडे दिसतात नाही तर जास्त पण बाहेर आलेले असतात. आणि हळूच आपण त्याच्या कुड्यांना लावल्यावरती खेकडे लगेच दरदरा, हे खेकडेत ना मित्रांनो त्यांच्या कुड्यांना लागल्यावरती लगेच दरदरा बाहेर येतात. तर व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेल तुम्हाला. आलंय आलंय, येऊ दे बाहेर, येऊ दे, येऊ दे बाहेर, येऊ दे अजून बाहेर. पकड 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 पकड, आता नीट बघ दाखव. मित्रांनो बोनी झाली एका मस्त आणि वाटे भेटले. पिशवी टाक. इथं जास्त अडचण होती ना त्याच्यामुळे.
हम्म.
रे तो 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 बघ बरं, हा बघ लावून कुड्यांना.
का बघ, आला बघ, आला बघ. येणार बर का, येणार बर का दीदी. बाहेर बाहेर येऊ द्या, येऊ दे बाहेर, येऊ दे येऊ दे. आता पकड. हा आले हो, पकड पकड पकड. हा आणि मोठे जरा का नाही.
हा
हम्म, टाक पिशवीत चल आपल्या. मित्रांनो दोन खेकडे भेटलेत. लावलाय
पण ना तिला पकडताना ना ती डायरेक्ट वरती बसली जाऊन.
नीट आणि बघ,
हा काढली
पकडली पकडली मित्रांनो डायरेक्ट. मोठी साईज आहे जरा ना.
हा अरे हे बघ चावली शिंगडा सोडला.
आयुष्यपत रे, कशी चावली दाखव.
ह
जबरदस्त चावली रे.
हा
भेटेल आता का नाही?
काय माहिती नाही सोडल का आता रे.
आता बघ ना, दाखव खाली जर खाली कर असं.
हे
अरे लय बेकार चावली.
चावलेले बेकार.
तर मित्रांनो फायनली आपण आलतो खेकडे पकडायला, पण आपल्याला जास्त खेकडे भेटले नाही, कारण का मित्रांनो अजून जास्त पाऊस पडत नाही आणि खेकड्यांचा सीझन चालू नाही झाला. आणि एवढे पण खेकडे मित्रांनो बाहेर येते नाही, म्हणजे गरून बाहेर येते नाही. चरणीला तर जबरदस्त खेकडे असतात, पण आपल्याला मेन म्हणजे मित्रांनो गरून खेकडे पकडायचे होते, पण आपल्याला दोन खेकडे भेटले होते. आणि दीदीला एक जबरदस्त खेकड चावल्यामुळे ना तिचा बोट पण सुजलंय मित्रांनो. तर चला आता आपण निघालोय घरी. आणि मित्रांनो इथून मागे ज्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट केला तसंच आपल्या इथून पुढे पण सपोर्ट करा. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.